या 10 प्रकारच्या लोकांना चुकूनही घरी बोलावू नये आणि या लोकांच्या सहवासात जास्त वेळ घालवू नये. नमस्कार मित्रांनो, आपल्या संस्कृतीत पाहुण्यांचा आदर केला जातो आणि अतिथी देवो भव हे आपण मानतो. घरात पाहुण्यांचं स्वागत करणं ही आपली परंपरा आहे, पण काही लोकांच्या वागणुकीमुळे, त्यांच्या सहवासामुळे आपल्या आयुष्यात शांततेत आणि नात्यामध्ये नकारात्मक बदल होऊ शकतात. आज आपण अशा काही व्यक्तींविषयी बोलणार आहोत ज्यांना आपल्या घरात बोलावणं किंवा त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवणं आपल्याला त्रास देऊ शकतं. या लोकांच्या वागणुकीमुळे मानसिक, भावनिक आणि सामाजिक स्तरावर त्रास होऊ शकतो. चला तर मग कोणत्या प्रकारच्या व्यक्ती आपल्या जीवनासाठी हानिकारक ठरू शकतात हे जाणून घेऊया. 1. नकारात्मक विचार करणारे लोक. या लोकांचा दृष्टिकोन नेहमी काळ्या बाजूवर असतो. त्यांच्यासोबत वेळ घालवल्यावर तुमच्या यशाचे महत्त्व तुम्हाला कमी वाटते. उदाहरणार्थ, जर तुम्ही नवीन प्रोजेक्टवर काम करत असाल तर ते नेहमी तुम्हाला सांगतील की हे शक्यच नाही किंवा तुमच्याकडे आवश्यक अनुभव नाही. त्यांच्या नकारात्मकतेमुळे तुम्ही तुमच्या क्षमतांवर शंका घेता आणि आत्मविश्वास कमी होतो. त्यांच्या दृष्टिकोनामुळे तुमच्या मानसिक आरोग्यावरही वाईट परिणाम होतो आणि तुम्हाला निराशा जाणवू लागते. 2. जास्त शंका घेणारे लोक. हे लोक प्रत्येक गोष्टीवर शंका घेतात आणि त्यांच्यासोबत संवाद साधताना तुम्हाला कधीही आराम वाटत नाही. तुमचे विचार जरी योग्य असले तरी ते तुमच्या दृष्टिकोनात बोट घालतात आणि तुम्हाला सतत कशासाठी किंवा तुमच्याकडे याबद्दल पुरावे आहेत का अशी विचारणा करतात. त्यामुळे तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवणे कठीण होते. त्यांच्या उपस्थितीत तुम्ही विचारविनिमय करताना स्वतःच्या विचारांवर पुन्हा विचार करण्यास भाग पाडले जाता आणि ते तुमच्या आत्मविश्वासात अडथळा आणतात. 3. कुचाळणारे लोक. हे लोक इतरांच्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करून त्यांच्या आयुष्यात गोंधळ घालतात. जर तुम्ही कोणत्याही गोष्टीवर चर्चा करत असाल तर ते लगेच तुम्हाला तक्रार, चेष्टा किंवा टीका करून गोंधळात टाकतात. त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला अस्वस्थता आणि अस्वीकृती अनुभवायला लागते. त्यांच्या वर्तमानात इतरांच्या गोष्टींचा आदर कमी होतो आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यासमोर तुमच्या गोष्टी सांगताना संकोचता. 4. अतिरिक्त अपेक्षा ठेवणारे लोक. या लोकांची तुमच्यावर अनेक अपेक्षा असतात, ज्यामुळे तुम्हाला दडपण येते. ते म्हणतात की माझ्यासाठी हे करा किंवा हेच करायला हवे. अशा परिस्थितीत तुम्हाला नेहमीच इतरांच्या अपेक्षांच्या भाराखाली असलेले अनुभवायला लागते. त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करताना तुम्ही तुमच्या आवडीनिवडींना आणि गरजांना मागे ठेवता.
ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकलेले आणि अस्वस्थ अनुभवू शकता. 5. आवाजाने वाद करणारे लोक. हे लोक संवाद करताना ध्वनी स्तर वाढवतात, संवादाची पातळी वादग्रस्त बनवतात, ज्यामुळे तुमच्यासोबत चर्चा करताना तुम्हाला संघर्ष आणि ताण येतो. यामुळे चुकून तुमचाही आवाज वाढतो आणि संवादाचा उद्देश धूसर होतो. अशा परिस्थितीत तुम्हाला नेहमीच अस्वस्थता अनुभवायला लागते, कारण तुम्ही विचार करायला भाग पाडले जाता, परंतु शांतपणे संवाद साधताना येत नाही. 6. फक्त स्वतःबद्दल बोलणारे लोक. हे लोक एकतर्फी संवाद साधतात आणि इतरांचे विचार ऐकण्यात कमी रस घेतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलता तेव्हा त्यांना त्यांच्या गोष्टींवर चर्चा करणे आवडते. त्यांच्या गप्पांच्या संदर्भात तुम्हाला काहीच बोलता येत नाही, कारण त्यांना इतरांच्या गोष्टींमध्ये रुची नसते. त्यामुळे तुमच्यासोबत चर्चा करताना तुम्ही कमी महत्त्वाचे आणि थकलेले अनुभवता. 7. सतत तक्रार करणारे लोक. या लोकांची नकारात्मकता त्यांच्या संवादात सतत दिसते. ते नेहमीच आपल्या आयुष्यातील गोष्टींवर तक्रार करत असतात, जसे की कामाचे ताण, जीवनाची अडचण किंवा इतर लोकांच्या वागण्यावर. त्यांच्या तक्रारींचा प्रभाव तुमच्यावर पडतो आणि तुम्हाला सतत विचारात ठेवतो. हे तुमच्या मनातील सकारात्मक विचार कमी करतात आणि तुम्हाला थकवतात. 8. तिरस्कार करणारे लोक. या लोकांच्या विचारसरणीत तिरस्कार असतो आणि ते इतरांच्या वागण्यावर नेहमीच टीका करतात. ते इतरांच्या यशाचे कौतुक करण्याऐवजी त्यांच्या चुका आणि कमीपणावर लक्ष केंद्रित करतात. त्यांच्यामुळे तुम्हाला सतत अपमानित आणि कमी मानले जाण्याची भावना येते. या नकारात्मक वागण्यामुळे तुमच्या मनाची स्थिती अस्वस्थ होते. 9. आवडते विषय न मांडणारे लोक. या लोकांना नेहमीच त्यांच्या आवडत्या विषयांवर बोलणे आवडते. त्यामुळे तुम्हाला त्यांच्या चर्चेत भाग घेणे कठीण होते. तुम्ही काहीच विचारले तरी ते त्यांच्यावर लक्ष केंद्रित करतात, ज्यामुळे तुम्हाला आपल्या विचारांची मांडणी करण्याची संधी मिळत नाही. त्यांच्या संवादात तुम्हाला एकाकीपणाचा अनुभव येतो. 10. अप्रगती पथावर न चालणारे लोक. हे लोक प्रगतीच्या प्रक्रियेत मागे राहतात. त्यांच्याकडे नवीन गोष्टी शिकण्याची किंवा आव्हानांचा सामना करण्याची इच्छा कमी असते. त्यांच्यासोबत असताना तुम्ही प्रगती साधू शकत नाही, कारण ते तुमच्या प्रेरणेला कमी करतात. त्यामुळे तुम्ही त्यांच्या प्रभावात अडकता आणि तुमच्या उद्दिष्टांकडे जाण्याची इच्छा कमी होते. या सर्व गोष्टींमुळे तुम्ही या प्रकारच्या लोकांना आपल्या घरी बोलावू नये, कारण त्यांच्या उपस्थितीमुळे तुमच्या मानसिकतेवर आणि जीवनाच्या दृष्टिकोनावर नकारात्मक परिणाम होतो. यामुळे तुम्हाला अस्वस्थता आणि चिंता अनुभवायला लागते, जी तुमच्या जीवनातील सकारात्मकता कमी करते. मित्रांनो, आपण दररोज नवनवीन विचारांसह भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले देखील असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत, तोपर्यंत धन्यवाद.